Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आता झोप झाली आहे, एकदम फुल झोपलेले होते, पण यांचा फोन आला की ते आगाराचं कुकर कसं लावता, कारण घरात पण हे लावलेलंच नाही, म्हणजे मी स्वयंपाक करायची, त्याच्यामुळं मग आत्यांना माहीत नव्हतं. मग त्यांना सांगितलं फोनवर की कसं लावायचं आहे, त्याच्याने जाग आली होती मला. आणि मम्मीचं चालू आहे डबा बनवायचा, देवीना त्यांचा टिफिन बनवते. आज काय भेंडी?
भेंडी आज पोरांच्या डब्याला.
हा का?
इकडे चहा ठेवलाय.
आणि इकडे त्यांना चहा पण ठेवलाय.
अजून मोयाला दूध करायचंय मला.
दूध करायचंय का? मोया चहा नाही घेत, तो दूधच पितो, म्हणजे तो चहाच पित नाही कधी, दूधच पितो. आणि हा कोण डॉन आहे नवीन. आणि हे उठते पण इतके लेट का त्यांचे सगळं आवरूस तर त्यांचं रेडी ठेवावं लागतं, चहा वगैरे सगळं त्यांना करून ठेवावं लागतं, नाही तर घाई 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 पळते लगेच. चहा टोस्ट खायची आता, हा पण खातोय. आवर पटकन, कॉलेजचा टाईम होत आला, लेक्चर बुडल्यावर जाते का? यांचे टिफिन भरून ठेवली, टिफिन देती पोराला टिफिन, त्याच्यात अर्धीच चपाती, पण पाठ बसून बाई बोलत ही डबा करायचा आहे, डबा करायचा.
ए, अर्धी नाही का बाई, दोन दोन पोळ्या राहत्या त्यांना.
अगं बाई जोक झाला तो. मस्त फ्रेश वगैरे झाली, आवरलं आता. आणि आता थोड्या वेळाने जायचं आहे मला कीर्तनाला, कारण आज समाप्ती सप्त्याची, तर काल्याचं कीर्तन आहे. आणि काल्याच्या कीर्तनाला महाराज पण आमच्या गावाशेजारचे, म्हणजे धनकवाडी शेजारी जे तांदूळवाडी गाव आहे तिथलेच महाराज आले आम्हाला घ्यायला. मी व्लॉग चांगली बनवते का?
छान बनवती.
खरंच का?
मग.
चला चाललोय आम्ही सगळे, मम्मी बाई.
घेतल्यानंतर आपापली पत्रवळी आपण या ठिकाणी.
आत्ताच कीर्तनावरून आलेली, मस्त तिथं महाप्रसाद वगैरे घेतला आणि आता झोपायचे. पाऊस येतोय आणि मम्मी आणि बाई अशा पटापट पळालेले कपडे काढायला. दरवेळेस आमच्या घरी मी पळत राहते, दीदी किंवा आत्या. आम्ही आज यांची बी हाल पाहिली, कारण प्रत्येक लेडीजचं तेच आहे सगळीकडं, पाऊस आला की पळावा. चला थोडा वेळ आराम केला आणि आता मस्त चहा घेते, चहा आणि टोस्ट खाते.
चहा आणि टोस्ट खाते. ही चहावर जी साई दिदी मला अजिबात नाही आवडत. मी चालले आता खळ्यात बादली आणि किटली घेऊन. पप्पां तेच येत होते, पण मला पण बोर होते सारखं घरात बसून बसून. मग थोडासा चक्कर पण होतो आणि त्यांना किटली पण देऊन येते. आमच्या गाईला बेबी झाली. हा, तुला पाहिजे का बेबी? तेव्हा तिकडे तिकडे पाय. हे काय करतो? बेबी पाहिजे ना तुला? तेव्हा तिकडे बी दोन बेबी. मम्मीच्या आणि त्यांच्या गाईला वासरू झालंय, त्याच्यामुळं अथर्व म्हणतोय बेबी झालं. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. ते काल छोटं बाळ दाखवलं ना, तिचा हा मोठा भाऊ आहे. हा का?
तो बेबी बघायला आलेला आहे.
बेबी बघायला आला का? बेबी बघायला आला?
फुल नाही.
तुला न्यायचं का बेबी? ते बाई ना झोपलंय ते. हा नाही न्यायचं? जाणार.
माझ्या घरी न्यायचंय. तू म्हणे ना.
अथर्वची बहीण पण आली बेबी पाहायला. अय चला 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 चला, तुला पाहायचं का बेबी?
आता कोण?
हा, मला तर लागली आहे भूक. अजून हे तर काय कोणी आले नाही, मम्मी ते त्यांचं गाईंचं चाललेलं आहे काम. तर त्यांचे तसे पण जेवण लेट असतात आणि आमच्या घरी आमचं जेवण लवकर असतं. तर मला भूक लागली, आता जेवण करते. हे बघा, चपातीचा भुगा, मिरची, हे कशाची भाजी आहे, गिलकं, परत हिरवी मिरची आणि लोणचं. जेवण वगैरे झालंय सगळ्यांचं आणि आता आम्हाला जायचंय भारुडासाठी. कीर्तन वगैरे तर संपले, तसं समाप्तीच्या दिवशी असं रात्री तर काही नसतं, पण मग यावेळेस भारूड ठेवलंय. म्हणजे मागं पण एक दोन वेळा ठेवलेलं होतं, त्याला बरेच वर्ष झाले, 5-6 वर्ष झाले, तेव्हा एक दोन वेळा झालेलं आहे. आता ह्या वर्षी पण ठेवलेलं आहे. तर चला भारुडाला जायचं आहे. भारुडात थोडीशी मज्जा असती, मजा मस्ती असती, त्याच्यामुळे मज्जा वाटते जायला. आणि बघू, मम्मी पण नाही गेलेली अजून. तू गेली का कधी भारुडाला?
नाही ग, पहिल्यांदाच जायचंय आता.
हा का? मी गेली हो.
हा का?
हा,
आज पप्पा येऊ राहिले, सगळेच चालले.
मी जायचे ना बाईसोबत, तुम्ही नव्हती येत तेव्हा भारुडाला.
म्हणूनच मग आता पाहायला जायचंय पहिल्यांदाच, कसं राहतं.
मी 2-3 वेळा पाहिलेले, तुम्ही पहिल्यांदाच येते.
म्हणूनच आता म्हणलं पाहून येऊ कसं आहे काय. बडीशोप खायची का?
घाबरू नका फक्त.
हा का?
ते ना राहतं काहीतरी, ते बाळ बी राहतं असं त्यांचं, ते राहतं भारुडाचं काय, आणि त्याच्यात ना ते असं भूतासारखं हे केलेलं राहतं.
पण मग अगं पण दरवेळेस वेगळं राहत असेल ना, का तसंच राहत?
2 वेळेस पाहिलं मी, तेच राहतं. आणि ते अशी बाई ती ती केस बिस सोडून हातात पातीलं राहतं ते काहीतरी मुरमुरे, आणि डायरेक्ट अशी बायांमधून माणसांमधून येत राहती.
हा का?
म्हणजे माणूस राहतो ते केस बिस बांधलेलं राहते, पूर्ण तोंडाला काळं लागलं राहतं, असं घाबरतच माणूस डायरेक्ट उठून पळते बरेच लोक.
बाबू पाहू आता आज काय.
तुला पहिली माहिती देऊन ठेवली, कुठं काय कळन तुला आता.
म्हणूनच पाहायला जायचंय आज, लय कंटाळा आला होता.
काय भारूड काय राहत.
हा ना.
मी तर जाऊन आले 2-3 वेळा भारूड पाहिलेले. भारूड पाहिलेले का तुम्ही?
हो.
कधी?
भारूड सुद्धा आहे, जसं कीर्तन असतं ना तसंच भारूड पण एक परमार्थाचाच एक पारमार्थिक भाग आहे भारूड सुद्धा.
एकनाथ महाराजांचा.
म्हणजे एक हो, एकनाथ महाराजांनी भारूड लिहिलं. आता जेव्हा तुम्ही आता भारूड बघताल आज बघितलेलं आहे ना, मग ते भारुडात सगळे दृष्टांतच आहे आणि ते भारूड मागूनच चाललं आलं आहे ते प्रथा.
मी पाहिलेलं आहे आधी 2-3 वेळा पाहिलेले. बाबा तुम्ही भारूड पाहिलेलं आहे का?
पाहिलं.
कुठं?
कारखान्यावर.
कारखान्यावर राहायचं का?
जनावर लागतं ना.
पण असं प्रत्यक्षात पाहिलेलं आहे का?
प्रत्यक्षात पाहिलं.
हां हां.
भारुडाचा कार्यक्रम मीच ठेवला होता कारखान्यावर.
हा का?
तेच
आपण जिथं राहायचं तिथं घरासमोर का?
कारखान्याच्या स्टेजवर.
स्टेजवर, गणेश स्टेजवर राहायचं.
हां हां, तेव्हा मी सेक्रेटरी होतो ना मंडळाचा,
हां हां. सेक्रेटरी होते का? म्हणजे गणपती मंडळ होतं का?
सांस्कृतिक मंडळ.
सांस्कृतिक मंडळ म्हणजे तिथं वेगवेगळे कार्यक्रम हे असायचे.
हां, एक कार्यक्रम राहायचे ना सगळं आपल्या याच्यामध्ये.
हम्म, हम्म. काय?
गणपतीचे कार्यक्रम राहायचे, त्याच्यात हा कार्यक्रम राहायचा, कीर्तन, भारुडं, सिनेमा, असे वेगवेगळे कार्यक्रम राहायचे.
हा का? हां हां. असे सेलिब्रिटी बी यायचे का तिथं?
हा, तर सांगा.
हे नाटककार, नाटकाची सेलिब्रिटी यायचे ना, किरण चंद्रपूर, राजा गोसावी, नंतर
हा का? हां हां.
दिलीप पवार,
अशा अशा काळे,
आशा काळे,
सविता प्रभुणे,
सविता प्रभुणे, जगदीश खेबुडकर, त्याचे
जगदीश खेबुडकर.
मराठी सांगा गीत लिहिणारा, मराठी गीतकार.
हम्म हम्म.
त्यांचे कार्यक्रम व्हायचे ना कारखान्यावर.
ना आहे का तुमच्या गावात एवढा एक तरी देखना? कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड, कसा आहे गुलाबजाम? पिंट्या, मी गुलाब पिंट्या म्हणलं का नाही तो म्हणायचं मला अवघ मम्मी.
आलोय आत्ताच भारुडावरून. मस्त होतं भारूड. आणि भारुडाला कीर्तनापेक्षा जास्त गर्दी होती. म्हणजे रोज जेवढी कीर्तनाला गर्दी नाही राहत त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट गर्दी भारुडाला होती. तर छान झालं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.